सोमवारच्या मासिक शिवरात्री चे शिवलिंगावरील उपाय. जर तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात जावे आणि शिवलिंगावर धतुरा अर्पण करावे. तसेच भगवान शिवांना नमस्कार करावा आणि नंतर त्यांच्यासमोर बसा. त्यानंतर शिवमंत्राचा 108 वेळा जप करावा. मासिक शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवलिंगावर मधाचा अभिषेक करू शकता. यामुळे तुम्हाला अशुभ ग्रहांच्या प्रभावापासून मुक्तता मिळू शकते. घरातील संकट दूर करण्यासाठी शिवरात्रीला ईशान्य दिशेला शिवपरिवाराचे चित्र लावावे. भगवान shiv, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती यांचे चित्र लावल्याने घरात शांततेचे वातावरण राहते. कुटुंबातील सदस्यांचे विचार शुद्ध राहतात. भगवान शंकरांचा परिवार आदर्श परिवार मानला जातो. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जगण्याची प्रेरणा मिळते. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर त्याच्या निवारणासाठी घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे आणि त्याला पाणी द्यावे. प्रदोष काळी म्हणजे तिन्ही सांजेला एखाद्या बेलाच्या झाडाखाली किंवा नुकत्याच लावलेल्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने घरातील वास्तुदोष संपुष्टात येतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरात कलह किंवा इतर समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला रुद्राभिषेक करणे शुभ असते. ईशान्य दिशा समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते. त्यामुळे रुद्राभिषेकही त्याच दिशेला करावा. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान ह्या दिवशी इच्छित फलदायी ठरते. घरातील उत्तर पूर्व दिशेला महादेवांचे स्थान मानले गेले आहे. ह्या दिशेला चंदन किंवा सुवासिक चंदनासंदर्भात वस्तू ठेवल्यास उत्तम मानले जाते. शिवकृपेने घरात सकारात्मक ऊर्जा येऊ शकते असे सांगितले जाते. पारस शिवलिंग घरात ठेवल्यास वास्तुदोष दूर होऊ शकतात अशी मान्यता आहेत. शिवपुराणात पारस शिवलिंगाचे महत्त्व सांगितले आहेत. मात्र याची स्थापना अतिशय शास्त्रशुद्ध आणि योग्य पद्धतीने करावी असे सांगितले जाते. पारस शिवलिंगामुळे घराचे संरक्षण होण्यास मदत होते असे म्हटले जाते. पितृदोष असल्यास पारस शिवलिंगाचे दररोज पूजन करावे असा सल्ला दिला जातो. यासह अनेक समस्या अडचणी दूर होऊ शकतात असे सांगितले जाते. इच्छापूर्तीसाठी उपाय. अभिषेक. शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करत राहावे. बेलपत्र आणि इतर वस्तू अर्पण. शिवलिंगावर बेलपत्र, 3 पानाचे अखंड बेलपत्र, धतुरा, भांग, पांढरी फुले, शमीची पाने, आक, रुईचे फुले, चंदन, भस्म इत्यादी अर्पण करावे. प्रत्येक बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करणे अत्यंत शुभ मानले जाते. बेलपत्राशिवाय शंकराची पूजा अपूर्ण मानली जाते. शिवलिंगासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि धूप अगरबत्ती लावावी. नंदी पूजा. नंदी हे महादेवाचे आवडते गण आहे. मासिक शिवरात्रीच्या दिवशी बैलाला हिरवा चारा खाऊ घालावा. असे केल्याने गरिबी दूर होते आणि जीवनात सुख समृद्धी येते असे मानले जाते. या दिवशी गरजूंना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूचे दान करणे शुभ फलदायी मानले जाते. पापांपासून मुक्ती. अनावधानाने केलेल्या पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवलिंगाला जव किंवा काळी तीळ घातलेले जल अर्पण करावेत. घराच्या पूर्वेकडील अथवा वायव्येकडील भागात बेलाचे रोप लावावे. दररोज सकाळ संध्याकाळ ह्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावावे. यामुळे घरातील वास्तुदोष दूर होण्यास मदत होईल. जर एखाद्या व्यक्तीवर वाईट नजर लागली असेल, ज्यामुळे त्याचा व्यवसाय थांबला असेल, तर सोमवारी तुम्ही काळ्या गुंजाचे 11 दाणे घेऊन भगवान शिवांच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला स्पर्श करावे. मग ते धान्य तुमच्या जोडीदाराला द्यावे आणि त्याला ते सुरक्षितपणे आपल्याकडे ठेवण्यास सांगावे. जर तुम्हाला तुमच्या आर्थिक परिस्थितीबद्दल काळजी वाटत असेल आणि कोणताही आर्थिक फायदा होत नसेल, तर तुम्ही सोमवारी तीन मुखी रुद्राक्षाची पूजा करावी आणि तो तुमच्या गळ्यात धारण करावा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्याचे ब्रेसलेट बनवून ते तुमच्या हातात घालू शकता. जर तुमचे तुमच्या शेजाऱ्याशी चांगले संबंध नसतील आणि काही गोष्टींवरून भांडणही असेल, तर सोमवारी तुम्ही त्यांच्या घरासमोरून माती आणावी आणि रुद्राक्षाच्या माळेचा वापर करून भगवान शिवमंत्राचा 5 वेळा म्हणजे 540 वेळा जप करावा. यानंतर माती जिथून उचलली होती त्याच ठिकाणी परत ठेवा. जर तुम्हाला तुमच्या प्रियकराशी असलेले नाते अधिक दृढ करायचे असेल, तर सोमवारी 2 गोमतीचक्र घेऊन मंदिरात ठेवा आणि धूप, दिवा, फुले इत्यादींनी त्याची पूजा करा आणि तुमच्या प्रियकराशी असलेले नाते अधिक दृढ करण्यासाठी देवाला प्रार्थना करा. यानंतर गोमतीचक्र उचला, ते लाल रंगाच्या बंडलमध्ये बांधा आणि ते तुमच्याकडे ठेवा.
तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्ही सोमवारी ब्राह्मणाला पाण्याचे भांडे दान करावे. लक्षात ठेवा की तुम्ही जे काही दान करता ते 10 जणांच्या गटात दान करावे. म्हणजे तुम्ही 10 ब्राह्मणांना वेगवेगळे एक भांडे पाणी दान करावे. परंतु जर तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने दान करू शकत नसाल तर तुम्ही फक्त एका ब्राह्मणाला पाण्याचे भांडे दान करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. कामात अडथळे येणे. जर तुमचे काम पूर्ण होत असताना बिघडले किंवा तुमच्या कामात अचानक अडथळे येत असतील तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात दिवा लावून शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाने ओम लिहा. तसेच शिवलिंगाला 1 रुपया अर्पण करा आणि पूजेनंतर ते घ्या आणि आपल्या तिजोरीत ठेवा. आर्थिक समस्या. आर्थिक समस्यांपासून मुक्ती होण्यासाठी मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर 11 बेलाची पाने अर्पण करा आणि प्रत्येक बेलाच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा. इच्छा पूर्ण करणे. तर जर तुम्हाला कोणतीही विशेष इच्छा पूर्ण करायची असेल तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी तुमची इच्छा भगवान शिवांना सांगा आणि त्यांची प्रार्थना करा. दान करा. तर ह्या दिवशी गरिबांना अन्न आणि वस्त्र दान करावे, ब्राह्मणांना दान द्यावे किंवा जवळच्या देवळात जाऊन गरिबांना भोजन द्यावे. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.